लोकसभेचं मतदान होतंय, खासदार निवडण्यासाठी आपण मतदान करतोय. आमदार राज्य स्तरावर तर खासदार राष्ट्रीय स्तरावरची कामं करण्यासाठी आपण निवडून देतो. साधारणतः काय असतं तर आमदारांपेक्षा खासदारांना जास्त पगार असावा अशी आपली कल्पना असते, माहिती असते. पण कम्पॅरेटिव्हली आमदारांनाच खासदारांपेक्षा जास्त पगार आणि भत्ता मिळतो. कसं तेच जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. आमदारांच्या कार्यक्षेत्रात मोठ्या शहरी मतदारसंघाचा अपवाद वगळता सुमारे 300 गावं येतात, तर खासदारांच्या कार्यक्षेत्रात तब्बल 1800 गावं येतात. आणि तरीही पगार आणि भत्त्यांबाबत खासदारांपेक्षा आमदार सुखी आहेत, कारण दोघांनाही 1 लाख रुपये पगार आहे आणि विविध भत्ते मिळतात आणि ते असे सगळे भत्ते मिळून 88,000 रुपये आणि म्हणजेच दोनही मिळून आमदार आणि खासदारांना प्रत्येकी 1,88,000 रुपये मिळतात. तर खासदारांना 2018 पर्यंत 50,000 रुपयेच पगार मिळायचा, तो वाढवून 1 लाख रुपये करण्यात आला. पण 2018 पर्यंत खासदारांना विमान प्रवासाच्या तिकिटाची जी रक्कम असेल त्याच्या 25% रक्कम ही प्रवास भत्ता म्हणून मिळायची. आणि आता 2018 मध्ये खासदारांना पगारवाढ दिली, पण हा भत्ता मात्र आता बंद झाला. आमदार आणि खासदारांना मिळणारा विकास निधी हा सारखाच आहे. आमदारांना विकास निधी म्हणजे आमदार निधी मिळतो वर्षाला 5 कोटी रुपये. 300 गावांमागे 5 कोटी रुपये या न्यायानं खासदारांना 1800 गावांमागे किमान 30 कोटी रुपयांचा निधी हा दरवर्षी खरं तर मिळायला हवा, पण तोही मिळतो वर्षाकाठी 5 कोटी रुपयेच. म्हणजे 5 वर्षात 1800 गावांसाठी 25 कोटी रुपयांच्या निधीवर खासदारांना समाधान मानावं लागतं. आता आमदार आणि खासदारांना सवलती कोणत्या मिळतात? तर खासदारांच्या पीएचा पगार म्हणून 40,000 रुपये त्यांना दिले जातात, तर आमदारांना पीएच्या पगारासाठी 27,500 27,500 रुपये मिळतात. तर खासदार आणि आमदारांनाही रेल्वेचा प्रवास मोफत आहे. विमान प्रवासाचे 32 मोफत पास आमदारांना दरवर्षी मिळतात आणि म्हणजेच 32 वेळा आमदार विमानानं मोफत जाऊ शकतात. तर खासदारांना असलेल्या सवलतीत फारसा फरक नाहीये, त्यांना 34 वेळा विमान प्रवास मोफत आहे, म्हणजे आमदारांपेक्षा 2 वेळा जास्त. खासदारांना सरकारकडून दिल्लीत घर मिळतं, पण तिथं पुरवलेला सोफा असेल किंवा अन्य फर्निचर त्याचे पैसे भरावे लागतात. मुंबईत निवासासाठी देखील आमदारांना अतिरिक्त पैसा मिळतो. मुंबईत मनोरा आमदार निवासाची पुनर्बांधणी सुरू आहे. मॅजेस्टिक आमदार निवास बऱ्याच वर्षांपासून बंद आहे आणि त्यामुळेच उर्वरित आमदार निवासात ज्या आमदारांना एक खोली आहे त्यांना 35,000 रुपये, तर ज्यांना एकही खोली नाही त्यांना 70,000 रुपये महिन्याकाठी दिले जातात. पगार आणि इतर भत्त्याव्यतिरिक्तची ही रक्कम आहे, ही पगारात येत नाही. ती गृहीत धरली तर आमदारांना खासदारांपेक्षा अधिक पगार आहे. आता अनेक ठिकाणी अशी तक्रार केली जाते की निवडून आल्यापासून आमच्या गावाकडे खासदार फिरकलेलेच नाहीत. तर एका खासदारानं याबाबत हिशोब मांडलाय. ते म्हणाले की एका वर्षाचे 365 दिवस म्हणजेच 5 वर्षात दिवस होतात 1825 आणि त्यापैकी वर्षातून 100 दिवस संसदेचं अधिवेशन असतं.
म्हणजे 5 वर्षात 500 दिवस संसदेच्या अधिवेशनात जातात. याशिवाय खासदार कोणत्या ना कोणत्या संसदीय समितीमध्ये असतात. त्या समितीच्या बैठकांसाठी दिल्लीला जावं लागतं आणि नाहीतर देशात दौरे करावे लागतातच. तर पक्षाच्या बैठकांसाठी वेळ जातो तो वेगळाच. आणि याशिवाय विधिमंडळाची 2 अधिवेशनं मुंबईत तर एक अधिवेशन हे नागपुरात असतं. या अधिवेशनात आपल्या मतदारसंघामधील कामांचा पाठपुरावा करण्यासाठी खासदारांना जावं लागतं आणि या व्यतिरिक्त वर्षातून किमान 30 ते 40 दिवस मंत्रालयात जावं लागतं. अशा वेळी मतदारसंघामध्ये एका गावात एकदा जायचं ठरवलं तरी ते खासदारांना शक्य होत नाही. खासदार आणि आमदारांचा पगार आणि भत्त्यांवर तुमचं मत काय हे कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.